आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
परिश्रम केल्यानंतर यश मिळतो, आनंद मिळतो. परिश्रम सगळेच करतात, परंतु यश हे त्यांनाच मिळतं ते कठोर परिश्रम घेतात. ग्रामपंचायत सर्वसाधारण गटातून कृषी उत्पन्न बाजार समिती सटाणा संचालकपदी हरि अण्णा जाधव यांची निवड करण्यात आली. हरि अण्णा जाधव हे गोरगरिबांचे विचार करणारे, सर्वांना सोबत घेऊन पुढे चालणारे आणि कोण कोण कोणत्या जातीचा जात ही भेद न म्हणणारे, सर्व समाजाला आपल्या जवळचेच करणारे, राजकारणात सर्वांची चांगली हितसंबंध असलेला खरा तो एकच धर्म, प्रेम अर्पावे असा मंत्र जपत माणुसकीला पूजा म्हणणारे मुंजवाड गावचे लोकनियुक्त सरपंच हरि अण्णा जाधव यांची ग्रामपंचायत सर्वसाधारण गटातून कृषी उत्पन्न बाजार समिती सटाणा संचालकपदी निवड करण्यात आली. विजयी झाल्यानंतर उमेदवार व त्यांच्या समर्थकांनी मतदान केंद्राबाहेर जल्लोष केला. विजयी उमेदवारांनी ढोल ताशा व बँड वाद्यासह फटाक्यांच्या आतिषबाजीत गावातून भव्य दिव्य अशी मिरवणूक काढून गुलाल उधळून वातावरण आनंदाचे पसरले होते. घरोघरी सुवासिनींनी विजयी झालेल्या ग्रामपंचायत सर्वसाधारण गटातून शेतकरी विकास पॅनलचे मुंजवाड गावचे लोकनियुक्त सरपंच हरि अण्णा जाधव यांचे औक्षण करून पुष्पहार अर्पण करून श्रीफळ नारळ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. निवडणूक निर्णय अधिकारी जितेंद्र शेळके यांनी विजयी उमेदवारांच्या नावांची घोषणा करून सर्व शासकीय, निमशासकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांचे आभार मानले. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक बापू बागुल.